श्रावण महिन्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे वैरागच्या श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांची यात्रा. श्रावण महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात भरणारी सर्वात मोठी यात्रा म्हणून वैरागची श्री संतनाथ यात्रा प्रसिद्ध आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारसह संपूर्ण महिनाभर भक्तांची रेलचेल मंदिरात पाहायला मिळते. या मंदिरात आल्यानंतर अध्यात्मासोबत पर्यटनाचाही सुखद अनुभव भक्तांना मिळत आहे. श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज हे वैराग नगरीचे आराध्य दैवत असून महाराजांचा प्रवास हा नेपाळ प्रांतातून सुरू झाला. संतनाथ महाराज हे नाथ संप्रदायातील असून मच्छिंद्र गोरक्षनाथ यांच्या रूपात विराजमान आहेत. संतनाथ महाराज मार्गक्रमण करीत करीत ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या सानिध्यात आले. त्यानंतर वैराग येथील नगरी साधनेस जाण्याचा आई तुळजाभवानीने आदेश दिला. त्यावेळी वैरागनगरी दंडकारण्यामध्ये विराजमान होती. या दंडकारण्यामध्ये हिंस्त्र पशु पक्षी हेही होते. एक नदीही वाहत होती. त्यामुळे संतनाथ महाराजांचा मुक्काम या नगरीत वाढला. संतनाथ महाराजांनी याच अभयारण्यात आपली साधना सुरू केली. त्यावेळी काही गुराखी पशु चारण्यासाठी अभयारण्याच्या आसपास येत होते. त्यामध्ये तात्याबा घोंगडे हे देखील होते. तात्याबा घोंगडे यांना साधू संतांची सेवा करायला खूप आवडत असे. त्यांनी संतनाथ महाराजांना पाहिल्यानंतर त्यांच्या सेवेत ते रममाण झाले. त्यांची भक्ती आणि निष्ठा पाहून पुढे संतनाथ महाराजांनी त्यांच्यावर प्रसन्न होऊन लक्ष्मीपुत्र असे वरदान दिले. त्यानंतर संतनाथ महाराजांची जाण्याची वेळ आली. त्यावेळेस घोंगडे यांनी संतनाथ महाराजांना थांबण्याची विनंती केली. त्या विनंतीचा मान करून महाराजांनी सध्याच्या मंदिरात संजीवन समाधी घेतली. संतनाथ महाराजांना अष्टसिद्धी प्राप्त असल्यामुळे एकाच वेळी 8 ठिकाणी प्रकट होऊ शकत. त्यांच्या आशीर्वादानेच तात्याबा घोंगडे यांनी संतनाथ महाराजांची बरीच मंदिरे व घाट बांधले. आजही ती बघायला मिळतात. संतनाथ महाराजांच्या संजीवन समाधीनंतर तेथे भव्यदिव्य मंदिर उभारण्यात आले. त्यांच्यानंतर नाथ संप्रदायाचे अनेक विद्वान साधू संत या मंदिरात येऊन गेले आहेत. त्यात फुलनाथ, भूतनाथ, त्रिवेणीनाथ या महाराजांचा समावेश आहे. महाराजांच्या या यात्रेचा इंग्रजांच्या गॅझेट बुकमध्ये देखील समावेश आहे. राज्यातील सर्वात मोठी चौथ्या क्रमांकाची यात्रा अशी नोंद या गॅझेटमध्ये आढळते. हे मंदिरं प्राचीन असून मंदिरांची संपूर्ण बांधणी हेमाडपंथी दगडी आहे. हे मंदिर इसवी सन 1602 मधील असून मराठा कालखंडातील उल्लेख आढळतो. या मंदिरात संतनाथ महाराज यांची संजीवन समाधी घेतली आहे असा इतिहासात दाखला मिळतो. या मंदिरावर उत्कृष्ट दगडी कलाकृती पाहून मन प्रसन्न होते. मंदिराच्या आतील मोकळ्या परिसरात नयनरम्य फुलांचा बगीचा भाविक भक्तांच्या सहकार्यातून साकारण्यात येत आहे. श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांचा संजीवन समाधी सोहळा म्हणजे श्रावण शुद्ध नारळी पौर्णिमेला हा मुख्य दिवस संजीवन समाधी सोहळा म्हणून साजरा केला जातो. यात्रेचे 5 दिवस कार्यक्रम चालतात. सर्व मानकरी एकत्र येऊन ही यात्रा साजरी केली जाते. सर्व जाती धर्माच्या लोकांना या यात्रेत मानकरी म्हणून मानाचे स्थान दिले जाते. संतनाथ महाराजांच्या अनेक आख्यायिका प्रसिद्ध असून भाविक भक्तांच्या मदतीला धावून येणारे जागृत देवस्थान म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे.
नमस्कार, माझं नाव उदय अरुण क्षीरसागर, श्री सच्चिदानंद संतनाथ देवस्थान वैराग तीर्थक्षेत्र दर्जा ब यांचा पुजारी. श्रावण मास सुरू होत आहे. श्रावण मासामध्ये आपण सर्वांनाच माहिती आहे, आपले आराध्य देवादिदेव महादेव आणि त्यांचेच पुढं महादेवांच्या आशीर्वादाने तयार झालेला नाथ संप्रदाय, नाथ संप्रदायातलं असं एक वैभवशाली मंदिर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपल्या वैराग नगरीला प्राप्त झालं, हे आपल्या सर्वांचं खूप सौभाग्य आहे. आणि आपल्या वैरागमध्ये महाराजांचं आगमन हे 500 वर्षापूर्वी झालेलं आहे. मराठकालीन संस्कृतीचा वारसा असलेलं आपलं हे सुंदर असं मंदिर वैभवशाली आजही 500 वर्षानंतर तेवढ्याच दिमाखात उभा आहे. आणि महाराजांचं संजीवन समाधी तसंच अस्तित्व समाधी आपल्याला या मंदिरामध्ये बघायला मिळते. वेळोवेळी राज्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येने महाराजांच्या दर्शनासाठी येतात. श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज हे नाथ संप्रदायाचे एक दैवत असून त्यांना अष्टसिद्धी प्राप्त आहे. अष्टसिद्धी एकाच वेळेस 8 ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दर्शन देण्याची अलौकिक शक्ती त्यांना प्राप्त आहे. आणि त्या शक्तीतून भाविक भक्तांना अनेक अनुभव तसे आलेले आहेत. त्या अनुभवातून राज्यभरातून लोक खूप मोठ्या प्रमाणावर वैराग नगरीमध्ये दर्शनासाठी दाखल होत असतात. येणाऱ्या श्रावण मासामध्ये 4 ऑगस्टला श्रावण शुद्ध एकादशीपासून महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्या उत्सवाला सुरुवात होते. सर्व मानकरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो. श्रावण शुद्ध एकादशी ते पौर्णिमा, नारळी पौर्णिमा असं 5 दिवसांचा कालखंडाचा हा श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांचा उत्सव राहतो. या उत्सवामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे वाद्य वाजंत्री, अनेक प्रकारचे धर्माचे लोक त्या उत्सवामध्ये समाविष्ट होतात आणि ते आपल्या परीने आपापली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करतात. आणि नारळी पौर्णिमेला हा मुख्य मुख्य दिवस. नारळी पौर्णिमे दिवशी राज्यातून कमीत कमी 2-2.5 लाख भाविक वैराग नगरीमध्ये दाखल होतात आणि महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी ते उत्सवासाठी मोठ्या उत्साहाने मंदिराच्या कार्यक्रमात सहभागी होतात. तरी मी सर्वांना विनंती करतो की महाराजांच्या दर्शनासाठी आपण सर्वांनी श्रावण शुद्ध एकादशी ते पौर्णिमा या 5 दिवसाच्या कालखंडाच्या उत्सवामध्ये आपण यावे, हीच विनंती.